तर आता ह्याच्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आणि पाच मिनिटं थोडं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. पोरगा लवकर ते समजून घ्या. तर आता वाजले तीन, साडेतीन झाले असतील कदाचित. हां, तीन तीन वाजून बारा मिनटं झालेत. ह्या टायमिंगला आम्ही निघणार होतो, बाहेर जाणार होतो, पण बघा अजून घरीच आहे, अजून स्वयंपाक बनवते. मग मी कधी बनवणार, कधी आवरणार आणि कधी जाणार. प्रत्येक वेळेस साहेब काही ना काही घोटाळा करतात, सुट्टी देत नाहीत, होतच. ए आवाज करू नको म्हणलंय ना. तर आता चला बनवते, बघू आता. फोन केला होता यांना, ते म्हणले आता सुट्टी करतोय, मग येणार, मग आंघोळ करणार, मग जेवणार. जास्तपर्यंत सहा सात वाजणार आहे त्या, जे की जर वेळेसच होतं. लवकर जायचं म्हटलं तरी पण तो टायमिंग होतोच आम्हाला. जाऊ दे आता, चला घेते भाजी चिरून. भाजी करायची आहे आणि वांगं पण बनवायचं आहे. तर चला आता तुम्ही म्हणता रेसिपी वगैरे पण शेअर करत जा, तसं तर असं काही नाही की मला येत नाही. अशी पण एक कमेंट आली होती की हिला काय येतं तेव्हा फक्त नवऱ्याची मापं काढा येतात, सासरच्यांची मापं काढा येतात. भरपूर सगळं काय येतं, ते पण चांगलंच जमतं मला, सगळ्याच गोष्टी चांगल्या जमतात. आळस तो पण मला येतो कधी कधी, होतं मला तसं. तर असं चला दाखवतो तुम्हाला मी भाजी करते आणि खरं वांगं पण करते. तर चला, कालवा चाललाय पोरांचा. आणि हे पण माहीत नाही की जातोय का नाही, घरी तर यायला लागलं तर अर्धीच हाफ डे घेऊन. आता पुढं जातोय का नाही जाते, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर ना तुम्ही म्हणत असता रेसिपी पण दाखवत जा, तर माझ्यापेक्षा छान तुम्ही जेवण जेवण बनवत असाल, पण असं माझी पण रेसिपी बघून घ्या. तर मी इथं बनवते ते शापूची भाजी. नॉर्मल सगळं थोडं थोडं सामग्री वापरली होती, जास्त काय नाही. आणि मला असंच आवडतं करायला पण आणि खायला पण. तर लसूण मी ठेचून नव्हता, छोटं छोटं चिरून घेतला होता, मिरच्या टाकल्या होत्या आणि भाजी वगैरे धुवून त्यात टाकणार होते. मी लसूण जास्त भाजत नाही. आता कोण कोण पूर्ण असं करपून देतात खरपूस, तसं मी नाही करत. असं थोडंसं लाल व्हायला लागलं ना मग त्यात भाजी टाकते. कारण काय होतं, आपण भाजी पूर्ण नितळून घेस तोपर्यंत लसूण पूर्ण जळला जातो, मग ती व्यवस्थित लागत पण नाही, म्हणजे पूर्ण चवच गेल्यासारखी होतं त्याची. त्यामुळे तर असं थोडासा लसूण भाजून घेतला होता मी. तर कोणी जिरं वगैरे पण टाकतं, पण मी नाही टाकलं, कारण सोनू खात नाही. मग प्रत्येक घासाला जिरा लागला का मग तिचा घास काढणं सुरूच असतं. त्यामुळं बाकी आम्हाला आवडतं, आमच्या दोघांना पण आवडतं प्रत्येक भाजी जिरं कांदा वगैरे टाकलेलं, पण सोनूला नाही आवडत, त्यामुळे तिच्या आवडीने पण थोडं केलं पाहिजे. तर मीठ मी नंतर टाकणार होते, कारण कसं होतं भाजी आपण पहिल्यांदा जास्त दिसते आपल्याला, नंतर त्यांना पालीस पाणी सुटलं ना मग ती कमी होते, त्यामुळे कमी झाल्यानंतरच मी मीठ टाकून घेत होते. तसं तर माझ्याकडून असं कधीच फसलं नाही की खारट झालं आहे आणि झालं आहे, असं कधीच नाही. म्हणजे मी पूर्ण कोणताही स्वयंपाक असो मी आवडीनंच बनवते, असं काही नाही माझी इच्छा नसताना पण मी स्वयंपाक बनवते. पूर्ण माझं तन मन धन सगळं स्वयंपाकामध्ये घालवून देते.
मीठ वगैरे टाकल्यानंतर त्याला पाच मिनटं झाकून ठेवायचे, म्हणजे पूर्णपणे शिजली जाते, पाणी वगैरे काय टाकायचं नाही. तर मला खारं वांगं पण बनवायचं, तोपर्यंत मी मसाला वगैरे तयार तयार करून घेतला होता. आज हे दुपारी येणार होते ना, त्यामुळं माझा स्वयंपाक जरा लेट चालला होता. नाश्ता वगैरे केला होता आम्ही, पण स्वयंपाकाला जरा उशीर झाला होता या. तर इथं बघा चांगलं पाणी सुटलं होतं आणि भाजी केवढीशी झाली बघा. तर आता मला फक्त या शेंगदाण्याचा कूट टाकायचा होता आणि तेल वगैरे मी टाकणार नव्हते, कारण पहिल्यांदाच टाकलं होतं.
तर आता ह्याच्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आणि पाच मिनटं थोडंसं, पाच पाच मिनटं नाही, एक दोन मिनटं फक्त त्याला वाफ लावून घेऊया, म्हणजे पूर्ण पाणी पण त्यातलं जाईल आणि मस्त होईल. आले साहेब आमचे.
तर भाजी तर माझी तयार करून झाली होती. आता इथं मला बनवायचं होतं खारं वांगं. तर इथं मी थोडंसं तेल टाकून घेतलं होतं, तुम्हाला जसं आवडेल तसं टाका. मी जास्त काही टाकलं नव्हतं, कारण मला जास्त बनवायची नव्हती, फक्त चार वांगेच मी घेतली होती या, त्यामुळं. तर थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये जिरं टाकलं, मोहरी काही नव्हती माझ्याकडे, त्यामुळे मोहरी नाही टाकली. आणि खारं वांगं असल्यामुळे त्यात तिखट वगैरे काही नाही, मिरची वगैरे पण मी नव्हती केली बारीक, लसूण आणि कोथिंबीर केली होती, खोबरं पण नव्हतं टाकलं, कारण एकतर उशीर झाला होता आणि एवढा सगळा टाईम नव्हता माझ्याकडं की हे करेल, कारण आम्हाला बाहेर पण जायचं होतं त्यामुळं. तर इथं मी जे काही मटेरियल तयार करून घेतलं, शेंगदाणे वगैरे ते सगळं ह्याच्यात टाकलं. शेंगदाणे मी सेपरेट केलं होतं, जर वेळेस एकत्र केली करते, पण ह्यावेळेस मी आधी शेंगदाणे बारीक करून ठेवलं होतं, जे की भाजीसाठी टाकायचं होतं त्यामुळं, तर ते सेपरेट टाकलं होतं मी. तर वांगी वगैरे मी परतून घेतली. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात मिरची वगैरे ॲड करू शकता, पण मी नव्हतं केलं, कारण खारं वांगं ह्यालाच म्हटलं जातं जे की फक्त मिठाचं असतं आणि हळदीचं असतं. तर इथं माझं परतून वगैरे घ्यायचं चाललं होतं या. आणि थोडंसं पाणी टाकणार होते मी, जास्त टाकणार नव्हते, ते पण मी गरम पाणी टाकणार होते. आता हे सगळं हलवून झाल्यानंतर त्याच्यावरती प्लेट झाकून त्यात थोडंसं नॉर्मल पाणी टाकून घेऊन आपण त्याला गरम होण्यासाठी ठेवूया. आणि चवीनुसार मीठ टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर हे सगळं झाकून घेतल्यानंतर त्याच्यात थोडं पाणी टाकायचं. तुम्हाला जास्त रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, पण मला थोडंसंच पाहिजे होतं, एकदम ग्रेव्हीमधली पाहिजे होती, त्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलं होतं या. आणि पुढं नंतर मी काही व्हिडिओ कंटिन्यू नव्हता केला, म्हणजे बनवून झाल्यानंतर ना डायरेक्ट जेवाय घेतलं होतं, त्यामुळे त्याला त्याचा फायनल लुक तुम्हाला बघायला नाही भेटला, त्यासाठी खरंच सॉरी. आणि मी इथं फक्त गरम मसाला टाकून घेतला होता, बाकी काही ॲड केलं नव्हतं या मी.
तर जेवण वगैरे करून झालं, किचन आवरून झाला, तेवढी भांडी राहिली ती ती डायरेक्ट आता संध्याकाळी घासायची. <laughs> काय बघताय? आणि आमचं जाण्याचं झालं कॅन्सल, ह्यांना काय कुठं आम्हाला नेऊ वाटत नाही, त्यामुळं घरात बसायचं फक्त.
कापली पोरे.
काय झालं?
तर तुम्हाला समजलंच की जाणं कॅन्सल झालं. ह्यांचं असंच असतं, नादवायचं आधी नंतर नाही म्हणायचं. पहिल्यांदाच नाही नाही म्हणत होतं, थोडीशी लाडीगुडी लावून म्हटलं की बरं जाऊया म्हणून, आणि आता डबल टांगापलटी करून टाकलाय नाही म्हणलं तर. आणि एकदाच सांगितले तुला नाही म्हणलं कळत नाही का, डबल मला विचारू नकोस. म्हणलं जाऊ दे, असं मला माझ्या घरी थोडं जायचं होतं, यांच्याच बहिणीच्या घरी जायचं होत्या. तर तुम्हाला नाही जायचं तर आता मी तरी काय करू शकत नाही, जाऊ द्यात. तर आता ते गेला चिकन आणायला, आता ते बनवायचं. असं पण आता गणपती उठलं तर त्यामुळं. तर चला आता बघता बघता साडेपाच वाजले, आता लगेच दुस स्वयंपाकाची तयार करायची संध्याकाळची. दुपारचंच सकाळचं दुपारी जेवलो आहे, तर संध्याकाळी काय खाणार असं ठरवलं होतं की नुसता भात बनवायचा, पण नाही म्हणला चिकन आणूया, चालतंय म्हणलं. सोनं चाललं इथं खेळायचं. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. छोटासाच होता पण असं देतं. <laughs> आता संध्याकाळी दुसरा ब्लॉग शूट करेन. तर चला बाय बाय <laughs> बाय बाय. कपडे आता आणून टाकलेत आतमध्ये, म्हणजे आता पावसाला सुरुवात झाली, थोडं थोडं टिपकायला लागलं. आरती ठेवले तिथं आणि जी सुकली नव्हती तर ते सुकायला टाकले. तर ए.